तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या M S K vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलो आहोत बोईसरला सुचिताच्या घरी, म्हणजेच माझ्या सासूरवाडीला. तर आज आपल्यासोबत किती जण आहेत बघा, दीदीसुद्धा आहे, क्रिशा, स्पृहा, श्वेता आहे आणि ही आहे सुचिता. तर मागच्या वेळेला आपण इकडे एक व्हिडिओ बनवलेला, तुम्ही बघितला असेल तो बोरांचा. पण आता बोरांचा सीझन नाही आहे सध्या. तर आता आम्ही आलो आहोत करवंदाच्या शोधामध्ये, कारण मेमध्ये करवंद खूप प्रमाणात येतात. तर बघूया आपल्याला करवंद इथे भेटतात का.
हे बघ.
आता सुरुवातीला करवंद भेटलेले आहेत आपल्याला.
हे पण खातात.
छोटंच झाड आहे जरा. चला पुढे बघूया ना जाऊन. तर मागच्या वेळेला आपण याच बोराच्या झाडाची बोरं खाल्ली होती. आता बघा कसं झालंय ते झाड, एक पण बोर नाही, सुकलाय सगळं. तर आता आपण पुढे चाललोय, बघूया आपल्याला पुढे करवंद भेटतात का.
तर आता आम्ही आलेलो आहोत करवंद खायला आणि पुढे पुढे एक शेत आहे, तिथे भरपूर करवंदाचे झाडं आहेत. तर तिकडे आपल्याला छान असे करवंद भेटतील. आणि इथे इथे बघा, हे खजराचं झाड आहे. इथे भरपूर सारे खजराचे झाड आहेत आणि ह्या झाडाला खजरं लागलेली आहे, पण अजून ती तयार होत आहेत.
खूप आहेत खजूर. हे तुम्ही बघता आहेत ते हे आहे नागदेवतेचं स्थान. तर इथे दरवर्षी नागपंचमीला नागदेवताची पूजा केली जाते. इ-, इतर इकडच्या गावातल्या महिला येऊन इथे, अ, याची पूजा करतात. तर आम्ही मगासपासून इथे फिरतोय, करवंद काही आम्हाला अजून दिसली नाहीत. तर आता आम्ही जरा पुढच्या शेतामध्ये जातोय, पाहूयात तिथे आपल्याला करवंद भेटतात का. तर इथे आपल्याला करवंदाची झाडं दिसलेली आहेत खूप प्रमाणात तर आहेत इथे, थोडीफार पिकलेली वगैरे. ही बघा दीदीनी काढलेली आहेत करवंद, काळी भोर. अजून काढतायत, लास्टला तुम्हाला दाखवू आपण जमा करून किती काढले ते.
लहानपणी आम्ही यायचो इकडे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये, सर्व लहान लहान मुलं असं सर्व जमून यायचो आणि इथे खूप सारे करवंदाचे झाडं होते. आणि जो पहिला धावत धावत येणार तोच बोलणार की ही माझी मा-, माझी एरिया, असं एरियानुसार सर्व वाटून घ्यायचो आम्ही आणि मग खूप सारे करवंद काढायचो, घरी जाऊन मस्त खायचो.
आणि ते हे जांभळाचं झाड देखील आहे, पण अजून जांभळं इथे पिकली नाही, कच्चीच आहेत अजून. खूप मोठं झाड आहे हे.
ही संपूर्ण लाईन करवंदाच्या झाडांनी भरलेली आहे पूर्ण. ते लहानपणी आपण कोणता खेळ खेळायचो करवंदाचा? कोंबडी का कोंबडा, ते दाखव कसं.
असे करवंद घ्यायचो आणि जर रेड निघाला ना, खाऊन बघायचा. रेड निघाला तर हा कोंबडा आणि जर व्हाईट निघाला ना,
हम्म तर कोंबडी.
हा पण रेडच निघाला आणि व्हाईट निघाला ना तर कोंबडी.
हम्म असा लहानपणीचा गमतीशीर खेळ खेळायचो आम्ही करवंदाचा. आत्तापर्यंत फक्त इतकीच करवंद भेटली आहेत आणि करवंद तोडता तोडता खातात सुद्धा ते लोक थोडंफार म्हणून. आणि अजून करवंद झाली नाही आहेत बऱ्यापैकी, होतील आता पुढच्या दहा दिवसामध्ये. आणि मगाशी सुचिता बोलत होती ना खाजराची झाडं वगैरे, तर इथे खूप प्रमाणात आहे ती खाजराची. तर इकडच्या गावच्या किंवा लोकल लँग्वेजमध्ये खाजराची झाडं असं बोलतात. आहे ते खजूरचं झाड, पण ते इकडच्या लो लँग्वेजमध्ये खाजराचं झाड असं बोलतात.
आणि इथे रील्स बनवतात.
तर आता आम्ही चाललो आहोत घरी. करवंद तर काही जास्त भेटली नाहीत आम्हाला. इथे थोडा वेळ आम्ही टाइमपास केला, रील्स वगैरे बनवल्या दीदीने वगैरे इंस्टाग्रामला टाकायसाठी.